देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक शेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तीन सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या ती माहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणीस हजार एकोणसाठ कोटी तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी सातव्या क्रमांकावरील हरियाणा कोटी आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक येत्या महाराष्ट्रात आली आहे थोडक्यात सांगायचे तर या ती माहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे यापूर्वी दोन हजार बावीस ते तेवीस एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी कर्नाटक दिल्ली गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षाही अधिक दोन हजार तेवीस ते चोवीस एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी गुजरात पेक्षा दुप्टीहून अधिक आणि गुजरात कर्नाटक यांच्या बेरजेहूनही अधिक राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख हजार एकशे एकसष्ट परकीय अडीच वर्षात आम्ही वर्षांचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी Mas um baqui arre.